मराठा क्रांती चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आठ मार्च ते दहा मार्च दरम्यान महाशिवरात्र आहे. त्यानिमित्त मराठा क्रांतीचे चॅनेल मार्फत मान्यवर लोकांच्या मुलाखती प्रक्षेपित करत आहोत.
तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
नमस्ते, मी इंद्रजित वसंतराव पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, करवीर. करवीर काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचक्रोशीमधील वडणगे गावची महाशिवरात्र यात्रा येणाऱ्या येत्या आठ मार्चमध्ये होणार आहे आणि या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांचे मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना यात्रेनिमित्त मी मनापासून खूप खूप शुभेच्छा. वडणगे गाव हे प्राचीन काळापासून महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त ओळखलं जातं आणि सर्व भाविकांना माझ्याकडून पंचायत समिती सदस्य म्हणून एक कळकळीची विनंती राहील व ग्रामस्थांच्याकडून एक विनंती राहील की सर्वांनी सर्वांनी आपल्या वडणगे गावाचा कुठेही स्वच्छ सुंदर असं गाव राखण्याचा प्रयत्न करा. कुणीही सांडपाण्यासाठी असेल, कचऱ्यासाठी असेल, अस्ताव्यस्त कचरा टाकू नका. सर्वांना एक ही कळकळीची विनंती आहे. क्रांती चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी बाईट देण्यात आली, त्याबद्दल मी सर्व चॅनलचे सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी अनिल मिसाळ वडणगे, दलित महासंघ करवीर तालुका अध्यक्ष. येणाऱ्या महाशिवरात्र येणाऱ्या महाशिवरात्राला आठ आठ तारखेला भाविकांचे सहर्ष स्वागत. या चॅनलने मला बोलण्याची दोन मिनटं संधी दिली त्याबद्दल आभार आहे.
नमस्कार, मी सुनील बापूसाहेब पंडित, वडणगे. वडणगेच्या महाशिवरात्र महाशिवरात्रीनिमित्त वडणगेमध्ये पार्वतीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचं मी हार्दिक स्वागत करतो व आमच्या वडणगेच्या विकास विकास सोसायटीच्या सर्व संचालकांच्या तर्फे मी सर्वांचं स्वागत. चॅनल सोशल मीडिया यांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल परीट, अ, वडणगे, राहणार वडणगे, वडणगे सोसायटी संचालक मी. आणि येणाऱ्या आमच्या महाशिवरात्र, आता येणाऱ्या महाशिवरात्रीमध्ये सर्व भाविकांचे आम्ही स्वागत करतो आणि आठ ते तेरा तारखेपर्यंत आमची महाशिवरात्र यात्रा असते. त्यानिमित्त आम्ही भाविकांच्या सर्वांचं स्वागत सर्वांचं स्वागत करतो आणि यात्रेला भरपूर कार्यक्रम वगैरे असतात. त्यानिमित्त सगळे लोक आमच्या गावामध्ये येत असतात आणि त्यामुळे अशा पद्धतीनं मोठा उत्सव वडणगे गावामध्ये प्रकारे घडतो असतो. मराठा क्रांती चॅनेलने, सोशल मीडियाने जे आम्हाला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आम्ही अ, स्वागत करतो अ, स्वागत करतो आणि तिने दोन हजार सोळापासून जो हा उपक्रम उपक्रम चालू केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो.
नमस्कार, अ, मी किरण एकनाथ बुचडे, न्यू श्री मेडिकल वडणगे, अ, रावण साम्राज्य अध्यक्ष. अ, आपल्या गावची जी महाशिवरात्र आठ तारखेला होणार आहे, त्या गावची त्या जी महाशिवरात्र आठ तारखेला होणार आहे, त्या शिवरात्रीनिमित्त यात्रेकरांचे अ, हार्दिक अ, स्वागत आणि अ, शुभेच्छा त्यांना. अ, नमस्कार. मराठी सोशल मीडिया चॅनलने मला बोलण्याची संधी दिली यानिमित्त त्यांचे मी धन्यवाद मानतो.
Hello, my name is Rajveer Indrajit Patil. This video like, share and subscribe.
Video like करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.